Borkar family kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी केलेले हे झटपट चमचमीत अशी गवारीची सुकी भाजी. सकाळच्या घाई गडबडीच्या वेळी टिफिनला देण्यासाठी झटपट आणि तितकीच चमचमीत जर भाजी बनवायची असेल तर अशा पद्धतीने गवारीची सुकी भाजी करून बघा. आज मी केलेला आहे गवार कांदा. तर अगदी एक दोन साहित्यामध्ये ही भाजी होते आणि याला वेळसुद्धा खूप कमी लागतो. अगदी एक चार मिनिटापर्यंत ही भाजी तयार होते. चला तर मग गवार कांदा कसा करायचा ते बघूया. तर रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला एक छोटी रिक्वेस्ट आहे. चॅनेलवर नवीन असाल किंवा रेसिपी जरा जरी आवडली तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. तर इथे मी पाव किलो गवार घेतलेले आहे. गवार गावठी आहे. गावठी गवार चवीला सुद्धा छान असते आणि पाव किलो गवारीसाठी मी इथं मध्यम आकाराचा एक कांदा घेतलेला आहे. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करू. इथं गॅसवरती मी लोखंडी कढई ठेवलेली आहे आणि आता लोखंडी कढईमध्ये मी गवार घातलेली आहे. याच्यात मी अजून तेल घातलेलं नाही, तर डायरेक्ट गवार घातलेली आहे. तर गवार थोडीशी परतून घ्यायची. तर कोरडीच गवार मी अशा प्रकारे इथं परतून घेतलेली आहे. गवार आपण कढईमध्ये घालायच्या आधी एकदा धुवून घेतलेली आहे, त्यामुळे ती ओली आहे. तर थोडीशी कोरडी होईपर्यंत अशा पद्धतीने इथं परतून घ्यायचं आहे. एक पंधरा ते वीस सेकंद हाय फ्लेमवरती परतून झाल्यानंतर आता मी गॅसची फ्लेम मीडियम केलेली आहे आणि मीडियम फ्लेमवर देखील एक पंधरा ते वीस सेकंद अशा पद्धतीने इथं मी गवार भाजून घेतलेली आहे. तर गवार अजून कोरडी झालेली आहे, मगाच्यापेक्षा जास्त कोरडी झालेली आहे. तर आता याच्यामध्ये मी मगाशी जो कांदा घेतलेला होता तो कट करून घेतलेला आहे, तो घातलेला आहे गवारीमध्ये. तर कांदा खूप जास्त मोठा किंवा खूप जास्त बारीक कट करायचा नाही, तर मध्यम असा कट करून घ्यायचा. तर गवारीमध्ये कांदा घातल्यानंतर असं सतत असं मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे सगळीकडून गवार आणि कांदा चांगले भाजले जातील. तर अजून याच्यामध्ये मी तेल घातलेलं नाही, तर थोडंसं एक दहा पंधरा सेकंद अशा प्रकारे कोरडंच असं परतून घ्यायचं. एक दहा ते पंधरा सेकंद अशा प्रकारे परतून घेतल्यानंतर आता याच्यामध्ये तेल घालायचं आहे. तर पाव किलो गवारीसाठी एक पळी तेल पुरेसं होतं, तर एक पळी तेल मी इथं घातलेलं आहे. तर तेल घातल्यानंतर परत अशा पद्धतीने परतून घ्यायचं आहे. तर गवार मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. गावठी गवारीची या पद्धतीने भाजी छान होते, पण तुम्ही जर संकरित गवार जी मोठी गवार असते तर त्या गवारीची जर या पद्धतीने भाजी केली तर पहिल्यांदा गवार आणि कांदा एकत्र भाजून न घेता कढईमध्ये पहिल्यांदा कांदा घालायचा आहे, तो चांगला परतून झाल्यानंतर मग गवार घालायची, म्हणजे मोठी गवार असते त्याची सुद्धा भाजी छान होते. तर ही काळजी घेतली तर संकरित गवारची सुद्धा या पद्धतीने भाजी केली तर छान होते.
तर एक दोन मिनटं मी मध्यम आचेवरती अशा पद्धतीने इथं परतून घेतलेलं आहे. तर गवार हलकी अशी मऊ झाली की याच्यामध्ये आपण दुसरे मसाले घालायचे आहेत. तर गवारीची भाजी करताना नेहमी खूप जास्त गाळ अशी गवार शिजवून घ्यायची नाही, तर हलकी अशी मऊ झाली की गवारीमध्ये मसाले घालायचे. तर हलकी मऊ अशी ही गवार झालेली आहे. तर याच्यामध्ये आता मसाले घालूया. एक चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तिखट तुम्हाला कसं आवडतं त्याच्यानुसार कांदा लसूण मसाला कमी जास्त करू शकता. चवीनुसार बारीक मीठ घातलेलं आहे. तर कांदा लसूण मसाला आणि मीठ आता या गवारीमध्ये मिक्स करून घ्यायचं नाही, तर हे असंच ठेवायचं आहे. तर याच्यावरती एक ताट झाकायचं आहे आणि पंधरा ते वीस सेकंद याला असंच ठेवून द्यायचं आहे. लो फ्लेमवरती ठेवायचं. एक अर्ध्या मिनिटानंतर मी कढईवरचं झाकण काढलेलं आहे आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. तर व्यवस्थित असं मिक्स करून झाल्यानंतर परत याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक अर्धा मिनिट परत याला वाफवून घ्यायचं. कांदा लसूण मसाला घालताना तुम्ही भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर वाटणसुद्धा घालू शकता, त्याच्याने सुद्धा चवीत खूप छान फरक पडतो. तर मी फक्त कांदा घालून ही भाजी बनवलेली आहे. तर एक अर्धा मिनिटानंतर मी कढईवरचं झाकण काढलेलं आहे आणि अशा पद्धतीने इथं भाजी परतून घेतलेली आहे. तर एक पाच ते दहा सेकंद अशा पद्धतीने भाजी मिक्स करून घ्यायची, वरखाली करून घ्यायची. तर पाच ते दहा सेकंदानंतर मी गॅस बंद केलेला आहे. तर अशा पद्धतीने गवारीची भाजी झालेली आहे. तुमच्याकडे जर कोथिंबीर असेल तर तुम्ही यावेळी कोथिंबीर घालू शकता. तर या पद्धतीने केलेली भाजी जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.